किंमत वाटत नाही. बघा तुम्ही जर एखाद्या ठिकाणी आमंत्रण आहे गेलात तर ते माणसं किंमत देतील, पण जर तुम्हाला आमंत्रण नाही आणि तिथं गेलात आणि त्या घरच्या माणसाने पाहिलं की अरे याला तर आमंत्रणच दिलं नव्हतं, हा कसा काय आला, तर त्याच्या मनाला आनंद वाटणार नाही ना, आपल्याही मनाला आनंद वाटणार नाही. जे बिना आमंत्रणाचं जातात ना त्यांना काय म्हणायचं, बिन बुलाये मेहमान, ज्यांचा सन्मान केला जात नाही. म्हणून वैयक्तिक कार्यक्रम असेल आमंत्रण असावं. काही ठिकाणी आमंत्रण असलं तरीसुद्धा माणसाने जाऊ नये. समजा एखाद्या ठिकाणी दारूची पार्टी असेल, एखाद्या ठिकाणी जुगार खेळणारे लोक, पत्ते खेळणारे, त्यांच्या मित्रांना फोन करून बोलवतात की गावाच्या बाहेर, आणि ते कधी गावात बसत नाहीत बरं का, गावाच्या बाहेर लपून बसतात कुठेतरी. आणि फोन करून जर सांगितलं ये गावाच्या बाहेर अमक्या अमक्या झाडाखाली सगळे आम्ही बसलोय, तुझी वाट पाहतोय, कितीही तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे कितीही मान सन्मानानं बोलवलं, पैसेही दिले येण्यासाठी, तरीही माणसाने त्या ठिकाणी जाऊ नये. आणि एका ठिकाणी माणसाला आमंत्रणाची गरज लागत नाही, त्या ठिकाणी न बोलवता जावं, ते म्हणजे भगवंताची कथा कीर्तन ऐकायला. पर्सनल तुमच्या घरी येऊन सांगावं लागू नये की आज कथा आहे मंदिरामध्ये कथा ऐकायला या. कथेला न बोलवता यावं माणसाने, बिना आमंत्रणाचं यावं. तर मग महादेवांनी असं समजावून सांगितलं.